आदेश, अलक आदेश, जय गुरु गोरखनाथ. मित्रांनो, आज पुन्हा एक महत्त्वाच्या विषयावरती मी तुमच्याशी चर्चा करावीशी वाटली म्हणून व्हिडिओच्या माध्यमानं पुन्हा चर्चा करण्यासाठी हजर आहे. मित्रांनो, जे ज्ञान, जे अनुभव हे समक्ष बसून येतात, गुरु असेल, शिष्य असेल, निवारण करून घेण्यासाठी आलेला व्यक्ती असेल, जे अनुभव हे समक्ष येतात, ज्या कृतीने, ज्या क्रियेने, ज्या सामर्थ्याने, ज्या दैवकृपेने कार्य केले जाते, ते कार्य, ते अनुभव व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं थोडंसं अवघड वाटतं, अवघड जातं. जे समक्ष बसून केलं जातं ते व्हिडिओच्या माध्यमातून कसं सांगावं, कसं बोलावं, ह्याच गोष्टींची चिंता सदैव भासत असते. खोटं सांगावं तर ते तुमच्याही कामं येणार नाही आणि ज्यावेळेस तुम्ही ते ऐकून माझ्यासमोर याल किंवा मला प्रश्न विचारले जातील त्यावेळेस ते खोटं मीही स्पष्ट करू शकत नाही. कारण कुठला Mantra दिला, कुठला उपाय दिला, कुठला विधान दिला, कुठला मार्ग दिला तर तो चुकीचाच ठरतो. कारण ज्या व्यक्तीला आपण जाणलंच नाही, ज्या व्यक्तीला आपण बघितलंच नाही, जो व्यक्ती आपल्यापर्यंत आलाच नाही, त्याच्यासाठी योग्य ते मार्गदर्शन व्हिडिओच्या माध्यमातून करणं खूप कठीण आहे. प्रत्येकाला वाटतं यूट्यूबवरती खूप व्हिडिओ येतात, वेगवेगळे उपाय, वेगवेगळे Mantra, मोठमोठ्या शक्तींच्या कृपा आशीर्वादाचे नावाचे व्हिडिओ बनवले जातात, दाखवले जातात. जनसमुदाय त्या व्हिडिओला बघून काही ना काही कार्य, कृती, क्रिया करण्याच्या मागे लागलेला आहे आणि त्यामुळे समाज मात्र दिशाहीन होत आहे, तो भरकटत आहे. हे होऊ नये, हे कुठंतरी थांबावं. आत्मिक उन्नती ही एक योग्य त्या व्यक्तीच्या सानिध्यातच केली जाईल, होते.
आध्यात्मिक उन्नती वेगळा विषय आहे. एक तंत्र मार्गामध्ये, निवारण मार्गामध्ये आध्यात्मिक उन्नतीहूनही जास्त आत्मिक उन्नतीला मी महत्त्व देतो. जर आत्मिक उन्नती नसेल तर आध्यात्मिक उन्नती ही तंत्रविद्यामध्ये, तंत्र निवारणामध्ये, लोकसमुदायाचं कार्य करण्यामध्ये कुठलाही महत्त्वाचं असं स्थान तिला मी तरी देऊ शकत नाही. अध्यात्म हा स्वतःचा एका सेवकाचा विषय आहे. ज्याला सेवाभाव आपणायचा आहे, ज्याला सेवा करायची आहे, तो व्यक्ती आध्यात्मिक उन्नतीत योग्य आहे. तंत्रात मात्र हे वेगळं आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे इतकंच का समक्ष दोन व्यक्ती ज्यावेळेस एकमेकांच्या संपर्कात येतात, समोर बसतात, त्यावेळेसचं कार्य आणि कार्यक्षमता, तीव्रता ही प्रखर असते, वेगळी असते आणि व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं हे मात्र वेगळं असतं. म्हणून व्हिडिओ नेमकं बनावा कोणत्या विषयावरती, सांगावं काय, हे वारंवार प्रश्न माझ्या मनामध्ये मला दुःख देत असतात आणि मी त्यामुळं व्हिडिओ बनवताना खूप विचार करूनच व्हिडिओ बनवतो आणि मी जे मला पटतं तेच मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ना कुठला उपाय, ना कुठलं विधान, ना कुठला मंत्र, ना कुठलं तंत्र मी काहीही समोर सांगू शकत नाही, कारण त्याने समोरच्याचं कार्य होणारच नाही. तसं जर असतं तर आज ह्या सध्याच्या काळामध्ये लोकांच्या समोर एवढे प्रश्न, एवढे दुःख, एवढे दारिद्र्य हे उरलेच नसते, शिल्लक राहिलेच नसते. वेळ वाया न घालवता, वेळ हातातून जाऊ न देता, जीवन अनमोल आहे, जीवन एकदाच आहे, जीवनाचा आनंद परिपूर्ण घ्यावा म्हणून आलेल्या दैवकृपेला, मिळालेल्या संधीला प्रत्येकाने आत्मसात करावं, आपलंसं करावं आणि कृपा जी तुमच्यावरती झालेली आहे तिला वाढीवरती लावून योग्य त्याच पद्धतीने आपला मार्ग निवडावा. तर विषय आजचा, संचार येतो, हवा येते, पण काही कारणामुळे ती थांबवायची आहे, खुटवायची आहे किंवा बंद करायची आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला जास्त नाही पण जे मला समजतं, मी जाणलं तेच मी तुम्हाला सांगणार आहे. जर एखाद्या दैवकृपेचा, दैवशक्तीचा जर संचार तुमच्या अंगावरती, घरातील एखाद्या व्यक्तीवरती येत असेल तर मी तर सांगल तो थांबवू नका, बंद करू नका, त्याला अडवण्याचं, त्याला थांबवण्याचा प्रयत्न करू नका.
त्यामुळे घरातील अडीअडचणींचा, प्रश्नांचं निवारण होण्याऐवजी त्या वाढत जातील. जो आनंद जीवनाचा घ्यायचा आहे तो घेतला जाणार नाही. एका व्यक्तीमुळे घरातील प्रत्येक व्यक्तीला हानी होईल. ती हानी कोणत्याही माध्यमानं कोणत्याही पद्धतीची होऊ शकते. घरातल्या व्यक्तींचं वळण बिघडू शकतं, कुणी वाईट मार्गाला जाऊ शकतो, कुणी इतरही काही गोष्टी त्याच्याबरोबर घडू शकतात, घात होऊ शकतो, पात होऊ शकतो, काहीही होऊ शकतं. म्हणून येणाऱ्या संचाराला, येणाऱ्या दैवकृपेला कुणीही थांबवण्याचा, अडवण्याचा प्रयत्न करू नये. खास तर महिलांच्या बाबतीत ही गोष्ट जास्त घडते, म्हणून माझ्या माता भगिनींसाठी मला हे महत्त्वाचं वाटलं. म्हणून सांगण्यासारखं मी फक्त एवढंच सांगेल का हवा येते, व्यक्ती घुमते, तिला स्वतःचं भान राहत नाही. समाजात तिला स्वतःचं कुठल्याच गोष्टींचं कशाचंच भान राहत नाही. म्हणून बरेचसे लोक लाजेपोटे, शरम येते म्हणून संचार थांबवण्याचा, बंद करण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, देव करो जशी कृपा माझ्यावरती देवानं ईश्वरानं केली त्यातलाच काही अंश मी थोडा का होईना पण समोरच्या व्यक्तीसाठी माझ्या भगवंताकडून, माझ्या दैवशक्तीकडून मी मागून घेऊन समोरच्याला देत असतो. तर माता भगिनींना जर स्वतःच्या शरीर हलवण्याच्या, मान हलवण्याच्या, डोकं हलवण्याच्या ह्या प्रश्नामुळं जर सवारी बंद करायची असेल, थांबवायची असेल तर तसं न करता देवानी माझ्याकडे थोडंसं सामर्थ्य दिलेलं आहे, काही गोष्टींची कृपा दिलेली आहे, तर माझ्याकडे येणाऱ्या व्यक्ती ह्या घुमत नाही, त्यांचं घुमणं पूर्णपणे बंद होतं आणि त्या सहजपणे बसून व्यक्तीचं निवारण करू शकतात, शक्तीला अंगावरती घेऊ शकतात आणि तिच्या माध्यमानं सूक्ष्म रूपात कार्य करतात. आजपर्यंत माझ्याकडे ज्याही माता भगिनी शक्तीचं कार्य करून घेण्यासाठी आलेल्या आहेत, येत आहेत, त्या पूर्णपणे शांतपणे कार्य करतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर शक्तिपात करणं हे माझ्या भगवंतानं, माझ्या नाथांनी माझ्यावरती कृपा केलेली आहे. मी समोरच्या व्यक्तीवरती शक्तिपात करू शकतो आणि शक्तिपातच्या माध्यमानंच फक्त घुमणं हे थांबलं जातं. कारण जे वायुरूप आहे त्याला घनरूप करणं आणि सूक्ष्मरूपामध्ये शक्तीकडून कार्य करून घेणं याला शक्तिपात मी तरी म्हणेल. शक्तिपातबद्दल वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळं ज्ञान, वेगवेगळा साधू संत वेगवेगळ्या पद्धतीने सांगेल. जे मला योग्य वाटलं ते मी सांगितलं. हे माझं अनुभवाचं बोल आहे. माझ्याकडे कुठल्याही गुरुचं, कुठल्याही पुस्तकाचं किंवा कुठल्याही ग्रंथाचं ज्ञान नाही. मी सर्वसामान्य आहे, पण सामर्थ्याने मात्र मी देवाच्या आणि ईश्वरांची धन्यवाद करतो, ज्या ईश्वरानं माझ्यावरती ही कृपा करून माझ्या माता भगिनींना ह्या लाज शरम ह्या गोष्टीपासून त्यांचं रक्षण व्हावं म्हणून ती कृपा माझ्यावरती केलेली आहे. ज्याही माता भगिनींना असं स्वतःबद्दल शरम वाटत असेल, लाज वाटत असेल तर मी जोरजोरात घुमते, मला कुठलंही भान राहत नाही आणि माझे घरातले व्यक्ती त्यामुळे ह्या देवीच्या देवाच्या संचाराला, कृपेला थांबवण्याचा, बंद करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना ते नकोशी आहे. तर असं असेल तर त्या माता भगिनींना संपर्क केला तर मी नक्कीच त्यांच्या प्रश्नांचं निवारण करील, त्यांना त्या संकटातून, त्या प्रश्नातून बाहेर येण्यासाठी मदत करील. ईश्वर कृपेने जेही माझ्याकडून शक्य होईल त्या सर्व गोष्टी मी करण्यासाठी सदैव तत्पर असतो, तत्पर राहण्याचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम मी सर्व कार्य आणि कार्यक्षमता ह्या गोष्टींनाच महत्त्व देतो. इतर कुठल्याही दुराचारित गोष्टींकडे माझं लक्ष नसतं. कुठलाही Mantra नाही, कुठलाही tantra नाही, कुठलाही कोणत्याही गोष्टीचं काहीही अंधश्रद्धा नाही. जे नाथकृपेनं मला दिलं जातं तेच गोष्टी मी इतरांच्या समोर मांडत असतो, इतरांच्या समोर बोलत असतो. इतर गोष्टींना मीही महत्त्व देत नाही. कुठलाही तामझाम नाही, कुठलाही कशाचा गैरव्यवहार किंवा गैरवर्तनही नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. दुसऱ्या व्हिडिओमध्ये अजून काही गोष्टी ज्या योग्य आहेत त्या सांगण्याचा मी नक्कीच प्रयत्न करील. नक्कीच तुमच्याशी पुन्हा एक वेळेस संपर्क करील. आदेश आदेश. जय गुरु गोरखनाथ.